गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयातील भूमितीमधील काही घटक पाहत आहोत. ठीक आहे, भूमितीमधील आधीचे जे दोन भाग होते ते तुम्ही बघितले असतील अशी अपेक्षा करतो. आणि आजचा जो घटक आहे तो आपण तिसरी, दुसरी, चौथी व पाचवी या इयत्तांसाठी करत आहोत. तिसरी आणि दुसरीसाठी उपयुक्त आहे, परंतु ही संकल्पना सगळ्याच इयत्तांना फायद्याची आहे. ठीक आहे, आधीच्या भागामध्ये भूमितीचे आपण कोन आणि वेगवेगळ्या भौमितिक आकृत्या समजून घेतलेल्या आहेत. तर आज आपण काही गोष्टी पाहणार आहोत. समांतर रेषा आजचा घटक आहे, समांतर व लंब रेषा. तुमच्या समोर इथं वहीचं पान दिसतंय बघा. ठीक आहे, वहीचं पान, त्याच्यामध्ये आडव्या लाईन्स असतात. आपण त्याला सरळ साधा शब्द वापरतो, रेषा, रेघ किंवा लाईन्स. इंग्लिश म्हणून काय म्हणतो? लाईन्स. ठीक आहे, मग आता ह्या ज्या लाईन्स आहेत ह्या अशा वाकड्या तिकड्या आहेत का? नाही, ह्या कशा आहेत? स्ट्रेट, सरळ, कुठेही एकमेकांना छेदत नाहीत. मग ज्या एकाच सारख्या ह्याच्यामध्ये चालतात, ही जी लाईन आहे ही कितीही लांब खेचली या प्रतलातून, या स्क्रीनच्या, किंवा तुम्ही जमिनीवर एक रेष मारली आणि कुणीतरी अखंड घेऊन गेला, थांबेल का? दोन रेषा अशा सरळ नेलेल्या, क्रॉस करायच्या नाही, समांतर न्यायच्या. मी शब्द वापरलाय समांतर न्यायचा, तोच शब्द आहे समांतर. सम अंतर काय म्हटलंय? समांतर. त्यांच्यातलं अंतर बदलायचं नाही. समजा एक रेषा अशी काढली आणि एक रेषा, दोन्हीच्या मध्ये जर 3 मीटरचं अंतर आहे तर हे अंतर न बदलता किती लांब न्या, ज्या रेषा जातील ना त्याला म्हणतात समांतर रेषा. कोणत्या रेषा? समांतर रेषा, कारण यांच्यातलं अंतर बदलत नाही. मग वहीमध्ये या छोट्या छोट्या ज्या लाईन्स आहेत ना, या एकमेकांना समांतर आहेत. पुढची संकल्पना आपण पाहत आहोत, जेव्हा जेव्हा काही लाईन्स एकमेकांना समान अंतरावरती दूरवर जात असतात तेव्हा समान अंतरावर दूर जाणाऱ्या त्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. काय म्हणतात? समांतर रेषा. ठीक आहे, <clears throat> मग आता पुढचा मुद्दा आपल्याला बघायचा. चित्रातील वहीच्या पानातील आडव्या रेघा बघा. रेषा सरळ आडव्या रेघा सरळ एका दिशेने जातात, दुसऱ्यापासून समान अंतरावर आहेत. ठीक आहे, पुढे जाऊ. आता तुम्हाला वाटतंय का या रेषा कधी एकमेकांना मिळतील का? मिळतील का? नाही, कधीच मिळणार नाहीत. तशा रचनाच नाहीये. आता ही बघा, हा जरी फोटो पुढे एका दिशेने असा जाताना दिसला तरी नाही. रेल्वेचे रूळ सुद्धा समांतर रेषेचं खूप मोठं उदाहरण आहे. समांतर रेषेचं मोठं उदाहरण आहे रेल्वे रूळ. ठीक आहे, हे रूळ कधीच एकमेकांना छेदत नाहीत. हा, ते छेदतात पण त्या कटिंग मध्ये असतात. कधी? जेव्हा एक रेल्वे दुसऱ्या रेल्वेच्या याच्यावर ट्रॅक जोडते त्यावेळी, क्रॉस करते ना त्यावेळी, आपण त्याचं बोलत नाहीयेत.
हे जे बोलतोय ना आपण डिस्टन्स सरळ चालणाऱ्या रेल्वेच्या रुळांवर, आणि यांच्यामधल्या ज्या पट्ट्या आहेत ना ह्या सुद्धा समांतर आहेत बरं का. हे अंतर कधीच बदलत नाही. थोडं जरी बदललं ना तर रेल्वे कोलॅप्स होईल, कारण त्याची स्ट्रेंथ कमी होईल. ताकद आहे ना ताकद, या पकडीने एकमेकांना अशा खिळ्याने इथं गुंफलेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ झूम करून पाहू शकता. रेल्वे रुळांवर चालण्याचा अधिकार आपल्याला नाही. तुम्ही रेल्वे रुळावर कधी उतरायचं नाही, तो गुन्हा असतो. ठीक आहे, ओके. <clears throat> पुढचा मुद्दा, आणि रेल्वे रूळ क्रॉस सुद्धा करायचा नाही, वरतून ब्रिज असतो. चित्रातील रेल्वे रुळाचे निरीक्षण केल्यावर असे दिसते की रेल्वेचे रूळ एका रुळापासून दुसऱ्या रुळाच्या समान अंतरावर आहेत, त्यामुळे ते कधीच एकमेकांना छेदत नाहीत. शब्द आलाय छेदत किंवा भेदत. ठीक आहे, भेदत नाही, छेदत नाही. मग आता छेदत शब्द सर्वोत्तम आहे. ठीक आहे, पुढचं बघू. समान अंतरावर एकमेकांना न छेदणाऱ्या रेषांना, न छेदणाऱ्या, बघा न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. काय म्हणतात? समांतर रेषा. ठीक आहे, मग आता ही उदाहरणं आहेत तुमच्या समोर, समांतर रेषांची उदाहरणं आहेत. बघा बरं, ही दोन आहेत का? हो. आता ह्याला दोन बाण दाखवलेले आहेत. ओके, दोन बाण आहेत. हे दोन बाण म्हणजे अनंतापर्यंत जाणाऱ्या रेषा ज्या थांबत नाहीत त्याला दोन बाण असतात. असा जो एक असतो ना ह्याला किरण म्हणतात, पण जेव्हा दोन्हीकडे तोंड असतील त्याला रेषा म्हणतात. काय म्हणतात? हे दोन्हीकडे बाण असतील ना तेव्हा रेषा. ही सुद्धा रेषा आणि ही सुद्धा रेषा. हे उदाहरण आहे, हे उदाहरण समांतर रेषेचं, हे उदाहरण. हे क्रॉस असलं तरी समांतर आहे. ठीक आहे, तुम्ही असं समजायचं नाही की खाली जाऊन ते एकत्र होतील. आता पुढची रेषा आपल्याला समजून घ्यायची आहे, लंब रेषा. समांतर कळली का, समजली का? ओके, घटकाला लाईक करा. ठीक आहे, त्याच्यानंतर लंब रेषा बघू आता. बघा बरं लंब रेषा कशी आहे, काय आहे इथं, काय दिसतंय डायग्राम मध्ये बघा बरं. या चित्रात झूम करून बघा जरा. इथं इकडून येणारा रस्ता आहे आणि इकडून येणारा रस्ता आहे, म्हणजे हे रस्ते एकमेकांना छेदतात का? हो. इकडून येणारा रस्ता अशा पद्धतीने जातो तर दुसरा असा जातो, मग त्याच्यामुळे हा मध्ये चौक तयार होतो. हा जो चौक असतो हा अशा पद्धतीने तयार. ठीक आहे, मग बाकीचं जे डायग्राम आहे ते असं होतं. हे जे एकमेकांना छेदतात ना, या छेदणाऱ्या रेषा काटकोनात छेदतात, इथं कोन तयार करतात. आधीचा घटक आपण पाहिला असेल, तो कोन असतो 90 अंशाचा. या एकमेकांना काटकोनात छेदणाऱ्या रेषांना लंब रेषा म्हणतात. कोणत्या रेषा म्हणतात? लंब रेषा. ठीक आहे, आता बघा बरं, इथं जे मुलं बसलेले आहेत हे असे अशा लाईन्सवर, त्यांना ही रेषा छेदते का? हो, छेदते. हे मुलं असे बसलेत ना सगळे, मग त्यांना हे असे छेदले तर यस, ह्या रेषा कट करतात त्यांना. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, तारा आहे, तारा पोलवरती असलेल्या तार असतात ना त्या, आणि त्यांना अशा पद्धतीने पोल काय करतोय, म्हणजे आता ही आकृती आहे, ओके, चित्र आहे म्हणून याच्यात आपण ती रेषा दाखवू शकतो. ठीक आहे, पुढचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे. बघा आता वरील चित्रामध्ये दिसत आहे की दोन रेषा, बघा दोन रेषा एकमेकींना छेदतात. ही एक रेषा, ही एक रेषा, सरळ उभी व आडवी रेषा विशिष्ट कोनामध्ये, हे बघा ही सरळ रेषा आहे आणि ही आडवी रेषा आहे, इथं पण आहे अँगल बघा, इथं सुद्धा दिसतोय. तर एका विशिष्ट कोनामध्ये त्या एकमेकांना छेदतात. त्या कोनाचं नाव, पहिला भाग बघितला असेल तर लक्षात आहे, त्याचं नाव आहे काटकोन. ते एकमेकांना काटतात ना, कापतात, काटकोन. आपण केलेली व्याख्या आहे तशी नाहीये, बरोबर. एकमेकांना छेदतात तेव्हा त्यांना लंब म्हणतात. लंब म्हणजे 90 अंशाचा कोन करणाऱ्या रेषा, लंब रेषा, ही लंब रेषा, या रेषेचं नाव आहे AB आणि ही आहे AC, DC. ठीक आहे, DC आणि AB. मग आता कसं म्हणणार आपण, AC रेषा ही DC रेषेला लंब आहे, AB रेषा ही DC रेषेला लंब आहे. ओके, चला कोण कर, आपण बघितलं ज्या रेषा एकमेकांना काटकोनात असतात, AB ही रेषा DC शी काटकोनात आहे, त्या एकमेकांना छेदतात, त्यांना लंब रेषा म्हणतात. ठीक आहे, आता पुढची संकल्पना आपण समजावून घेऊ. बघा बरं इथं काय आहे, ही एक उभी रेषा आहे, ओके, त्याच्यानंतर ही एक आडवी रेषा आहे, नाव दिले आडवी रेषा, उभी रेषा, आणि इथे कोन दाखवलाय. जेव्हा एकमेकांना छेदणाऱ्या दोन रेषा परस्परांशी काटकोनात छेदतात तेव्हा त्या एकमेकांना लंब आहेत असं म्हणतात. ठीक आहे, तेच मी आधी समजावून सांगितलं. ओके, लंब आहेत असं म्हणतात. चला आले लक्षात. मग आता आपण काही कृतीवरून समजावून घेऊ. काही कृती आहेत तुमच्या समोर, तुम्ही त्या बघू शकता आणि झूम करून करू शकता. ठीक आहे, <clears throat> बघा पहिली कृती आहे, समांतर रेषा असलेल्या आकृतीला बरोबरची खूण करा. ही रेषा समांतर आहे का? आहे का? यस आहे. ही रेषा एकमेकांना छेदते का? छेदते का? हो. मग जी छेदत असेल ती समांतर आहे का? नाही. आहे का? नाही. ही रेषा एकमेकांना छेदते का? हो. मग छेदत असेल तर समांतर आहे का? नाही. ही छेदते का? हो, समांतर नाही. ही नाही, या अशी तिरपी गेली तरी तर क्रॉस होईल, ही पण नाही. मग असं का होतंय सांगा?
तुम्ही उत्तर द्या, असं का होतंय? ही रेषा का नाहीये? कारण हे समान अंतर नाही. काय आहे? समान अंतर नाही. ओके, आता खालची रेषा बघा, इथं समान अंतर आहे का? हो, हे समान अंतर आहे, म्हणजे ही समांतर रेषा आहे. ओके, आले लक्षात? पुढची रेषा बघू. पुढची रेषा बघा, ही सुद्धा समान अंतर आहे, ही आहे. आणि ही रेषा आहे का? हो, ही रेषा नाही, या तारा आहेत, या मोठमोठ्या हाय व्होल्टेज केबल्स आहेत ज्या मोठ्या टॉवरवरती लावलेल्या आहेत आणि त्या ओढून धरलेल्या आहेत. नागपूरकडून तयार होणारी वीज मुंबईकडे जाते त्यावेळी अशा मोठमोठ्या वाहिन्या असतात, विद्युत वाहिन्या. त्याच्यावरच्या ज्या तारा असतात त्या समानांतर असतात, त्या कधी एकमेकांना खेटत नाही आणि खेटल्या तर स्पार्क होतो. काय होतो? स्पार्क. आले लक्षात? मग आता पुढची आहे आपल्याकडे कृती, लंब रेषा शोधायच्यात. याच्यात लंब आहे का? ही लंब आहे का? हो. का? कारण ती काटकोन करते. ओके, ही रेषा लंब आहे का? नाही, ती समानांतर आहे, ही नाही. ही आहे का? हो, ही आहे, पण हिचा कोन काटकोन होतो का? नाही, तिरपा होतो, म्हणजे ही सुद्धा लंब रेषा नाही, छेदणारी रेषा आहे. ठीक आहे, ही पण नाही, ही पण नाही. ही काटकोनात आहे का? यस, ही काटकोनात आहे, ही सुद्धा नाही. ओके, त्याच्या पुढचा मुद्दा बघू. या रेषा लंब आहेत का? लंब आहेत का? यस, इथं सुद्धा लंब आहे आणि इथं सुद्धा लंब आहे. ओके, म्हणजे ह्या आहेत, ह्या नाही. ही कोणती आहे मग? समांतर. ओके, समांतर. अशा प्रकारे आपण लंब रेषा आणि समांतर रेषा यांचा जो घटक आहे तो व्यवस्थित समजावून घेतलेला आहे, त्याच्या कृतीसहित. आता आपल्याला सराव संच बघायचा आहे. बघा सराव संच 21. ज्या रेषा एकमेकींना कधीच छेदत नाहीत त्यांना काय म्हणतात? ज्या कधी छेदत नाहीत त्यांना म्हणतात समांतर रेषा. काय म्हणतात? समांतर रेषा. ओके, आले लक्षात? चला, याचा ऑप्शन नंबर थोडस आपण काय करू, नाईट मोड मध्ये घेऊ त्याला, विजनला, म्हणजे आपल्याला दिसायला त्रास होत नाही. ओके, चला बघा आता या रेषा एकमेकांना छेदतात का? नाही, समांतर रेषा आहेत. मग आता पुढचा हा मुद्दा झाला समांतर रेषेचा. पुढचा, जेव्हा एकमेकींना छेदणाऱ्या दोन रेषा काटकोनात छेदतात त्याला काय म्हणतात? लंब. लांब नाही, समांतर नाही, हे नाही. ओके, ठीक आहे. त्याच्या पुढे खालीलपैकी कोणती कृती समांतर रेषेची आहे? आकृती ही नाही, ही नाही, ही नाही. आकृती नंबर 3 समांतर रेषेची. ओके, ठीक आहे. चला पुढचा मुद्दा समजून घेऊ.
पुढीलपैकी कोणत्या चिन्हामध्ये समांतर आहे? हा, चिन्हात आहे. हे नाही, हे नाही, हे नाही, हे आहे समांतर. चिन्हात सुद्धा समांतर असतं. ओके, चला पुढचा मुद्दा बघू. दोन परस्पर समांतर रेषा कोणत्या? दोन समांतर रेषा परस्परांना छेदतात, छेदत नाहीत, लंब असतात, यापैकी नाही, छेदत नाहीत. ओके, दोन परस्पर रेषा एकमेकांना छेदत नाहीत, ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न बघायचा. पुढीलपैकी आकृतीमध्ये लंबरेषा कोणती? कोणती लंबरेषा आहे? ही नाही, ही नाही, ही नाही, ही आहे लंबरेषा. ठीक आहे, बघा बरं आकृतीमध्ये ही लंबरेषा दिसते का? यस, ही आहे. आता पुढचा प्रश्न, ह्याचं उत्तर तुम्ही मला देणार आहात कमेंटमध्ये टाकून. दोन लंबरेषा परस्परांना छेदतात का? छेदतात, छेदत नाहीत, समांतर की यापैकी नाही. दोन लंबरेषा आहेत, अशा दोन लंबरेषा आहेत, छेदतात का एकमेकींना? सांगा, सांगा बरं, या लंबरेषा छेदतात का? त्याचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचे. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ओके, पुढचा आपला घटक असणार आहे त्रिकोण, चौरस, चौकोन, बाजू व शिरोबिंदू. ठीक आहे, आत्ताचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.